का, का, का गोष्ट आहे की नाही आम्हाला मिळालेलं स्वातंत्र्य नावाचा गरज इस्तमाल करायला लागले ते सरकार आता मोबाईल वर गेम खेळून त्यांच्या डोके हॅन झाले आता तर त्यांना वरून पगार सुरू केलाय ते आता तर ते राहत पण काम करणार नाही मग आम्ही भारताच्या पोरांनी सरकारचं काय गोळा मारलो आम्हाला पगार सुरू करा आम्हाला घरच्या पाण्याला पैसे लागते आम्हाला ला घरच्या पाण्याला पैसे लागते सरकारने बारीक सारीक लडकर एक

नाही या जगात आई प्रेमाच प्रेमाशिवाय काहीच फुकट मिळत नाही एवढं म्हणून मी माझ्या अण्णा विचार थांबवतो